मॅम, तुम्हाला कसं माहिती पडलं Jalan Mega Mart?
मी यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर पाहिलं.
अच्छा.
नंतर ना मी तुमच्या यूट्यूबला जाऊन सगळ्या लिंक चेक केल्या, रिव्ह्यूज चेक केले आणि मला.
ओ, ओके. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चौहान पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. पण पर्टिक्युलर मी आज तुम्हाला कुठलंच प्रॉडक्ट दाखवणार नाहीये. आपले लाईव्ह मराठी महाराष्ट्रातून कस्टमर आले, त्यांचा आपण थोडासा वेळ घेऊया आणि थोडेसे प्रश्न आपण त्यांना विचारूया. तर चला आपण त्यांच्याकडे वळूया. ते इथे बसले आहेत मॅम, तर त्यांना आपण पूर्ण डिटेल्स विचारणार आहात. तर तुम्हाला बिझनेस करायचा आहे किंवा तुम्हाला लग्नाची खरेदी करायची आहे तर ते डिटेल्स सगळं मॅम आपल्याला सांगणार आहे. तर नमस्कार मॅम.
नमस्कार.
अच्छा, कशा आहात?
एकदम मजेत.
अच्छा, तर मॅम तुमचं नाव सांगा मला पहिले.
माझं नाव कविता, मी नाशिकहून आली आहे.
अच्छा, नाशिकवरून आले.
हां.
तर मॅम तुम्हाला कसं माहिती पडलं Jalan Mega Mart?
मी यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर पाहिलं.
अच्छा.
नंतर ना मी तुमच्या यूट्यूबला जाऊन सगळ्या लिंक चेक केल्या, रिव्ह्यूज चेक केले आणि मला खूप आवडल्या सगळ्या साडी, महाराष्ट्रीयन खास करून हव्या होत्या, तर सुंदर व्हरायटी होता.
ओ, ओके. अच्छा अच्छा अच्छा.
मग मी व्हिजिट दिली आणि इथं आल्यापासून खूप छान प्रकारे कोऑपरेट केलं सगळ्यांनी आणि महाराष्ट्राचा स्टाफ असल्यामुळे मला आणखी छान वाटलं.
सगळं म्हणजे सगळ्या प्रॉडक्ट एकदम फ्रँकली. हा, म्हणजे हे कसं आहे मॅम, कस्टमर असताना तर त्याच्यासोबत इतकं जितकं आपण लँग्वेज प्रमाणे सेल्समॅन दिला ना तर त्यांना कम्फर्टेबल
फ्रँकली येस. हां. आणि इथं एवढं मोठं मार्केट आहे ना, भरपूर शॉप आहे, पण एक्झॅक्टली कुठं जायचं कळत नाही. तर हे मीडियामुळे सोपं झालं की कळालं की नाही आणि जे दाखवलं ते मिळालं.
नाही कळत, बरोबर आहे. बिलकुल बिलकुल बिलकुल
मी यूट्यूब किंवा इन्स्टाला पाहिलं ते सगळ्यात छान व्हरायटी, सगळ्यांनी मस्त कोऑपरेट केलं, कोणीच कसला रागराग नाही, काय नाही.
<laughs> नाही, बिलकुल बिलकुल.
भरपूर व्हरायटी पाहायला मिळाल्या आणि मी खुश आहे.
तर मॅम तुम्ही बिझनेस साठी घेत आहात की घरगुतीच?
ॲक्च्युली मी घरी लग्न आहे त्यासाठी घेते, पण हे सगळं पाहून आता वाटतं बिझनेसच करावा.
Okay okay, thank you so much.
<laughs> हां.
नक्की मॅम, तुम्हाला आम्ही नक्की सपोर्ट करू आणि तुम्हाला गाईडनेस पण दिली जाते.
हां.
असं काही नाही की तुम्हाला बिझनेस पण स्टार्टअप करायचं असेल ना तर बेफिकर करून तुम्ही इथं आमच्याशीच बोलू शकता.
हो.
तर तुम्ही तुमच्या एरियात सांगू शकता की तुम्ही बिझनेस स्टार्टअप करा किंवा Jalan Mega Mart मध्ये जा म्हणून.
हो, नक्कीच सांगेल.
अच्छा,
आणि फक्त साडीच नाही, थ्री पीसमध्ये आपण जेंट्ससाठी जे कुर्तीज घेतले, ब्लेझर घेतले, त्याच्या क्वालिटी पण सुपर, खूप आवडल्या आम्हाला.
बिलकुल. अच्छा, okay okay, thank you ma'am.
सगळे जेंट्स खुश आमच्यातले.
हो का, अच्छा अच्छा. मग तुम्ही सॅटिस्फाईड आहात म्हणजे तुम्हाला टोटल.
हो हो, 101% सुंदर एकदम.
Okay okay, thank you so much ma'am, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल थोडासा. ठीक आहे. तर बघितल्या मंडळी, जसं मॅम आहे त्यांच्या म्हणजे लग्नाच्या पर्पजच्या हिशोबाने ते परचेस करत आहात, तर तसंही तुम्ही बिझनेससाठीही एक पाऊल पुढे टाकू शकता. त्याच्यासाठी Jalan Mega Mart 101% तुमच्या सोबत असणार आहे. जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर चालतोय, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. अशाच छान छान व्हिडिओ सोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.